बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ते कारण एकतर ठाकरे गट शिंदे गट एकत्र आलाय आणि दुसऱ्या बाजूला विरोधात आहेत राणे आणि राणेंचेच एक पुत्र तुमच्यासोबत आहे.
नाही, खरं तर ही निवडणूक ही सत्ताधारी कारभाराच्या विरोधात इथल्या लोकांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली आहे आणि त्यात सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि सगळ्या पक्षाचा पाठिंबा आहे.
अ, साहेब, अ, मालवणमध्ये एकनाथ शिंदेंचा काल ज्यावेळी दौरा झाला त्यावेळी तुम्ही अ, फेसबुक पोस्ट केली आणि एकनाथ शिंदेंचा एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. काय नेमकी घटना आहे?
मालवणात ज्या पद्धतीने पैसे वाटप सुरू आहे दोन्ही पक्षाकडनं, त्या संदर्भात आम्ही तक्रार केलेली आहे आणि त्या संदर्भात कारवाई सुरू आहे.
व्हिडिओ पोस्ट केला त्या संदर्भात काय?
व्हिडिओ पोस्ट केला आहे ती आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने पैशाचं वाटप होतं आहे आणि दोन तासांच्या दौऱ्यासाठी एवढ्या मोठ्या बॅगा कशाला पाहिजेत हा प्रश्न खरा आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.